उसी तूफानों में हमारा बंजारा अपने कपड़े सुखाते हैं, अपने कपड़े सुखाते हैं। अरे बंजारा तो बंजारा है, बंजारा तो बंजारा है, बंजारा से यारी करो यारों का यार है बंजारा, बंजारा से यारी करो यारों का यार है बंजारा, दुश्मन बंजारा से यारी करो यारों का यार है बंजारा, सच्चाई के लिए कुर्बान है बंजारा, सच्चाई के लिए कुर्बान है बंजारा, दुश्मन के लिए तलवार की धार है बंजारा। इसीलिए लोग कहते बाप रे बाप खतरनाक है बंजारा, खतरनाक।
उठ बंजारा जागा हो. कोण म्हणते देत नाही.
तसं पाहिलं तर ही मागणी काय आमची नवीन नाही आहे. जवळपास 1962पासून आम्ही या मागणीचा सतत पाठपुरावा करत आलेलो आहे. या मागणीसाठी मोठे मोठे आंदोलन झाले आहेत. 2013मध्ये आपण जर बघितलं असेल तर बुलढाणा येथे लाखोच्या संख्येने गोरबांधव एका ठिकाणी या मागणीसाठी जमले होते. परंतु कुठंतरी या सरकारला द्यायचं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, त्यामुळं हे आमच्या आजपर्यंतचे जे ST प्रवर्गात आम्हाला समाविष्ट करून घ्यावं ही मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. परंतु आत्ता बंजारा समाज खूप ताकदीने आणि एकजुटीने या मागणीसाठी एकत्र येत आहे. आणि आज जर पाहिलं तर संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक तहसील कार्यालयाला, प्रत्येक कलेक्टर ऑफिसला, आयुक्तालयात प्रत्येक ठिकाणी गोरसेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आणि आपल्या माध्यमातून मला ST बांधवांना सांगायचं आहे की बांधव, आमचा समाज कोणाच्या ताटातलं खाणारा आणि कोणाच्या ताटातलं हिसकावून घेणारा नाही आहे. आम्ही फक्त आमची मागणी अशी करतोय की जे ST प्रवर्गाला जे सुविधा आहेत त्या सुविधामध्ये अ ब क ड यानुसार वर्गवारी करून आम्हाला जे आमचं आरक्षण आहे त्या टक्केवारीच्या नुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं. तुमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागू नये, तुमच्या आरक्षणाला धक्का लागून आम्हाला घ्यायचं पण नाही, फक्त आम्हाला त्या सुविधा मिळावं अशा या प्रकारची आम्ही आज तहसीलदार मॅडम यांच्याकडून, तहसीलदारकडून यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन केलेलं आहे. आणि या संदर्भात Maharashtra शासनाने लवकरात लवकर हे जे प्रस्ताव आहे केंद्र शासनाकडे पाठवावा आणि आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी. अन्यथा ज्या संख्येने आज आम्ही इथं फक्त निवेदन देण्यासाठी जमलो आहोत यापेक्षा लाखोच्या संख्येने आमचे मोर्चे निघतील आणि या मोर्चाला सर्वस्वी जबाबदारी इथलं शासन प्रशासन राहील.
आणि साहेब, ST मध्ये आरक्षण मागत आहात बंजारा समाजाचं, कोणत्या आधारे ST मध्ये आरक्षण मागत आहात?
हा दादा, हे जे STचे 5 निकष आहेत, आहार विहार आणि हे राहणीमान यात ही जमात आदिवासी जमात म्हणजे एक आगळी वेगळी, इतर जमातीपासून वेगळे राहणीमान वेगळं आहे, याचं वागणूक वेगळं आहे. हे जे पाचही निकष आहेत हे तंतोतंत आम्हाला लागू होतात. म्हणजे ह्या समाजाची बोलीभाषा वेगळी आहे, याचे सणवारसुद्धा वेगळे आहेत, पोशाख वेगळा आहे. आणि खानपान राहण म्हणलं तर तुम्ही म्हणशाल की खाणं काय ते तुम्हाला सुद्धा माहीत नसेल. घेवर म्हणून असते आमच्यात, घेवर माहीत आहे का हे शब्द तुम्हाला? ते घेवर करून खातो आम्ही, सळोई करून खातो, हे माहीत नाही ना तुम्हाला. हे आमचे 12 बलुतेदार सुद्धा वेगळे होते. 12 बलुतेदार म्हणजे आमचे वारीक वेगळे, आमचे सोनार वेगळे, आमचे लोहार वेगळे, हां आमचे ते जे असतील ते ढाले वगैरे वाजविणारे सुद्धा, आमचे भाट सुद्धा वेगळे आणि आजही आहेत ते. हे जे संस्कृती आहे या संस्कृतीप्रमाणे पूर्ण भारत देशात आज बंजारा समाज आदिवासीत आहे, शेड्यूल कास्टमध्ये आहे, पण या Maharashtra तच फक्त नाही. याचं कारण कसं झालं, काय झालं हे कळत नाही आहे. हे आमचे मित्र आता सांगितलं की अनेक वर्षापासून आमची ही लढाई चालू आहे. 1920 पासून जर बघितलं, 41 पासून जर बघितलं, प्रत्येक गॅजेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासीच आहे. महान तपस्वी रामराव महाराज या बंजारा समाजासाठी अनेक वेळा जंतर मंतर रोड असो, तुमचा आझाद मैदान असो की नागपूरचं हिवाळी अधिवेशन असो, अनेक वेळेस मी त्यांचा साक्षीदार आहे. आगायोगी तपस्वी रामराव महाराज आणि त्यांचे परमशिष्य दीक्षागुरू प्रेमसिंग महाराज यांच्यासोबत मी 21-21 दिवस उपोषणला दिल्लीला बसलो. त्यावेळेस सरोजा खापर्डे, अक्षर फर्नांडिस, सोनिया गांधी, एक वेळेस अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यांनी सुद्धा आश्वस्त केलं होतं की आम्ही हे बंजारा समाज ओरिजिनल आदिवासी आहेत. आता तुम्ही बघता, तुम्ही मीडियावाले आहात, आतापर्यंत या देशात जे पंतप्रधान झाले ते Maharashtra त आले, त्यांनी शेड्यूल कास्टसोबत फोटो काढायचं म्हटलं, आदिवासीसोबत फोटो काढायचं म्हटलं तर बंजाराच्या बाईच्या वेशभूषेला जवळ घेऊन फोटो काढतात आणि दुसऱ्या दिवशी बातमी येते इंटरनॅशनल, आदिवासियों के साथ या हमारे प्राईम मिनिस्टर, येते की नाही? पण आम्ही आदिवासी म्हणून ओळखल्या जातो. पण अशी आमची खंत आहे, आमचं असं दुर्दैव आहे की आम्ही आदिवासी नाही. या ठिकाणी नावानं आम्ही आदिवासी आहोत पण सवलत आदिवासीची नाही. त्या आदिवासी समाजाची अंमलबजावणी व्हावी. कारण कुठलाही जरी बंजारा समाज पाहिलं दादा, बंजारा समाज पाहिलं, आमची चालीरीती एक आहे, सणवार एक आहे, रोटीबोटीचा व्यवहार एक आहे, पोशाख एक आहे. तुम्ही म्हणतात की सणवार कसे, तुम्ही आदल्या दिवस होळी करता, दुसऱ्या दिवशी आम्ही होळी करतो. दिवाळी बाकीचा समाज आदल्या दिवशी करतो, आम्ही दुसऱ्या दिवशी करतो. आणि हे दुसऱ्या दिवशी जे होळी करणारा समाज पूर्ण भारतात एकाच दिवशी होळी करतो. बंजारा समाज गाणे एक आहेत, आमची भाषा एक आहे, रोटीबेटीचा व्यवहार एक आहे. एका बापाचे दोन पोर आहेत, एक आदिवासीमध्ये आहेत. आताच मी म्हटलं जिवती तालुका चंद्रपूर जिल्ह्यात 12 तांडे असे आहेत, 12.5 तांडे, की ज्यांच्याकडे आदिवासीची कास्ट आहे आणि NTची बी कास्ट आहे, ज्याला घरकुल तेलंगणातूनही भेटते आणि Maharashtra तूनही भेटते. त्या आधारावर आमच्या मराठवाड्यातले हे जिल्हे जे आहेत 5-7 जिल्हे, या लोकांना ST सवलत मिळावी, एवढंच बोलतो.
एकीकडे.